नमस्कार, स्वागत आहे आपल्या भोईस किचनमध्ये. बघा, भोईस किचनमध्ये आज मी बनवणार आहे कोकणी पद्धतीने हा चिलापी मासा. कोकणी पद्धतीने चिलापी माशाचे फ्राय आज आपण आपल्या भोईस किचनमध्ये बनवणार आहोत. कोकणातील घराघरामध्ये ज्या पद्धतीने मासे फ्राय केले जातात तीच पद्धत आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, त्यासाठी मी हा 1 किलो चिलापी मासा आणलेला आहे. मासा अगदी फ्रेश आहे बघा, त्याच्या डोळ्यावरूनच कळत आहे आपल्याला. असे ताजे ताजे मी चिलापी मासे आणलेले आहे. कोकणी पद्धतीमध्ये या प्रकारचा मसाला वापरला जातो. त्यामध्ये बघा, कोथिंबीर घेतलेली आहे, 1 चमचा जिरं घेतलेलं आहे, 1 इंच आलं घेतलेलं आहे, 10-15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 1 चमचा हळद घेतलेली आहे, 1.5 चमचा मीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा मी धन्याची पूड घेतलेली. आता हे सर्व मसाल्यांचं मी बारीक वाटण करून घेते, त्यानंतर पुढची प्रोसेस दाखवते. हे बघा, मसाल्यांचं मी असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे वाटण सर्व माशांना लावून घेते. मासे मी चांगले 4-5 स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेले. मसाला मी माशांवर आता टाकून घेतलेला आहे. कोकणामध्ये काय केलं जातं, त्यामध्ये आगोळ टाकलं जातं, पण माझ्याकडे आता आगोळ नाहीये, त्यामुळे मी अर्धा लिंबा असा मी आता पिळून, यामुळे काय होतं, माशांच्या अंगी जो इसाडापणा असतो तो इसाडापणा निघून जातो आणि सर्व मीठ माशांच्या आतपर्यंत मुरतं आणि त्यामुळे मासे खायला खूप स्वादिष्ट लागतात. हे बिया काढून घेते मी. सर्व माशांना एकसारखा मसाला लागेल अशा बेताने हा मसाला आता मी लावून असे आता मुरून ठेवते. आता कमीत कमी हे मासे 1 तास तरी मुरत ठेवायचे. वेळ तुमच्याकडे जर जास्त असेल तर 2 तास ठेवले तर अतिउत्तम. त्यामुळे माशांची चव खूपच छान लागते. वेळ कमी, त्यामुळे मी 1 तास मासे मुरत ठेवणार आहे. 1 तास मी हे मासे मस्त मुरत ठेवते, त्यावर झाकण झाकून ठेवते. आता मासे फ्राय करण्यासाठी आपल्याला जी कोटिंग लागणार आहे ती कोटिंगचं जे साहित्य ते काढून ठेवलेलं आहे. हे बघा, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी, एक मोठी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक छोटी वाटी रवा घेतलेला आहे, 1 चमचा काश्मीरी लाल मिरचीची पावडर घेतलेली, यामुळे कलर खूप छान येतो फ्राय केलेल्या माशांना. आणि 2 चमचे मालवणी मच्छी मसाला आहे आणि अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे. तर मीठ बघा आपण मुरवण्यासाठी पण टाकलेलं आहे 1.5 चमचा आणि हा अर्धा चमचा, म्हणजे त्या कोटिंगला पण मस्त छानपैकी खारट चव येते आणि मासा खायला खूप आणि फ्राय केलेला मासा खायला खूप छान लागतो, म्हणून मी अर्धा चमचा मीठ परत ॲड केलेले आहे कोटिंगमध्ये सुद्धा. आता बघा, हे सर्व जे मसाले ते एकत्र करून घेऊ आपण. बघा, आता 1 तास झालेला आहे माशांना. हे बघा, मासे पण मस्त मुरलेले, आपण मस्त कोटिंग करून फ्राय करून घेऊ. जाड बुड असलेला तवा मी आता गरम करून घेतलेला आहे, त्यावर तेल सोडते. आता चांगल्यापैकी तेल टाकून घ्यायचं आहे. तवा तापलेला आहे, आता गॅस मीडियम करायचा आहे. हे माशाचं कोटिंग त्यांना लागेल अशा हिशोबाने फिरून घ्यायचा मासा. सर्व साईडने माशाला मस्त कोटिंग झालेलं आहे. आता मी तव्यावर अलगदपणे ठेवून देते. तेल सगळीकडे पसरून घेते. आता असे सगळे मासे मी कोटिंग करून तव्यावर ठेवून घेते.
हे बघा, सर्व मासे मी कोटिंग करून मस्त गरम तव्यावर ठेवून घेतलेले आहे. थोडंसं तेल टाकून घेते परत, म्हणजे मासे कुरकुरीत फ्राय होतील. लो फ्लेमवर आता यांना मस्त 1 मिनिटासाठी फ्राय होते ते. 1 मिनिटानंतर मी यांना पलटी मारून घेईल परत. हे बघा, 1 मिनिटानंतर आता मस्त हे मासे मी सर्व पलटी मारून घेते. गॅस मिडियमवरच ठेवलेला आहे. बघा, सर्व मासे मी 1 मिनिटानंतर मस्त पलटी मारून घेतलेले आहे. आता परत पुन्हा 1 मिनिटानंतर मी यांना परत पलटी मारून घेणार आहे. 1 मिनिट झालेला आहे बघा आता या माशांना. आता मी परत या माशांना पलटी मारून घेते. आता यावेळेस काय करायचं, जी बाजू आपली फ्राय व्हायची बाकी त्या बाजूने पलटी मारून घ्यायची. हे बघा, मासे मी तिसऱ्यांदा पलटी करून घेतलेले आहेत. आता यांना मी परत 1 मिनिटानंतर पलटी मारून घेणार आहे. 1 मिनिटानंतर बघते आता. आता पुन्हा मी हे मासे व्यवस्थित मस्त पलटी मारून देते. 3 साईड आपल्या झालेल्या, आता चौथी साईड जी आहे ती मी पलटी मारून घेते. कलर बघा माशांचा किती छान आलाय. आता हे 1 मिनिट परत मी फ्राय करून घेते. 1 मिनिटानंतर आता आपले मासे रेडी होतील खाण्यासाठी. 1 मिनिट झालाय आता बघा, माशाच्या सुगंधाने सगळ्यांना खूप भूक लागली. आता मी गॅस बंद करते. आता हे मासे आपले रेडी झालेले आहेत.
हे बघा, मस्त कोकणी पद्धतीने आपले माशाचे फ्राय तयार झालेले. आता तुम्ही पद्धत वापरून मासे फ्राय करून बघा, खूप छान खायला लागतात. रेसिपी बनवल्यानंतर कमेंट्समध्ये नक्की लिहा. रेसिपी आवडली असेल तर इतरांनाही तुम्ही शेअर करा. अशाच खूप छान छान रेसिपींसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले खूप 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 आभार. धन्यवाद.